का हो?
हा ऐकन नाही हो त्या बटा हिरू बा करेले का उपाडालो बाहेर का तेव्हा घ्या ना मानपान सारा जास्त झाले
गणगोतले भारी आहे तुमचं. मग जाऊ द्या, लाडकी साली ना तुमची.
बाई मारला नाही का झाले गो
जाऊ द्या, प्रेमाने बोला, साली तुमची ती.
आला यालाही मारताच
ओ माझ्या बहिणीला का बरं मारू राहिले?
बहिणी लागी रे तुला बी आला यालाही मारताच.
हे काऊन जाय ना?
तुका उपाडाच ना मेले का तुम्ही बहीण देखण्यातून चाला ते आपला घर.
तुम्हाला अजून काही घर आहे का?
मग मला बायको आहे तुला सवत आहे.
मग तुमचं लग्न झालेलं आहे? आ,
का बरं राणी हो?
आ, तुम्हाला पहिले लग्न व्हायला होतं, माझ्यासोबत लग्न का बरं केलं?
अहो तिला पोर सोरवत नाही म्हणून तुला करेले.
आणि तिने जर मला मारलं मग?
एकट डोर गुंबा मग गुतत गुतत मुतड तुला दिले.
बघा बरं.
चाल आई म्हणा आपलं घर.
चला जागेवर आला हो थोडं.
मी रोबोट ना पोट नाही आता कर मागवा.
अरे हड,
अरे बाबा कुत्रा समजलं. अरे मी ना तुला पंती व मी तुला पंती ना व
तुला काय किन्नर बिकिन्नर का मी?
आती आहे.
हा?
अहो बाहेर आहे ना व.
मला माहिती आहे तू म्हणाल पाय, पण तू लगीन करीव ना,
फुटी घ्यात का तुला?
तू बायको भेटी गई.
नाही ना मी चाळीस गाव तुम्ही जडा धरलाय ना. एक का कधी बाई आणि तर चववीनी शेंग आणि मायना परीत ना वांग लाय आत ना लाय वाय आत ना लाय आत ना तून मायना पुकना आरती ना ताटलंय वाय.
आय ना काय का बरं?
आता आरती उठताना कोरा जोडतोय ना आमनं.
आ, गाडी शिकवू ना तुला पोरं जोड पाहिजे म्हणाले.
बापरे आता साधा गड चढ नाही गाऊ
जाऊ दे, लय उन्हा अवघड.
आमना वाकडी ना बबल्या चढवणार आम्ही ना ते तिना झटका दे. आई कासा न ताटे तीन मायणी गेली ताट दे काय दान काय त्या ताटली ना ओ काय ओ बाय काय नाही कपाय पोट नाही का झाली
इडा पिडा जाव एक कडे जाव का तुला पोरं.
बाय ना काय बारी आचरा पाय पण ना गोडी
हाय हाय, अरे तिला पडू दे तो का पडणार ना पाय. नवरा कधी बायकोला पाय पडस का?
Order order silent.
शेवट मला पाय पडणार ना.
कोणा पाय पडतो?
मायबींना पाय पडतास.
माय बहीण ना.
आणि मग मायबींना काय परतच म्हणे माय नऊ महिना नऊ दिवस पोटमा वज वागच हात ना पाळणार नेत्रांना दिवा करस अहो जगना बाजारला काढस असा मायना उपकार राहतस.
आणि माय बहीण ना काय उपकार राहतस? दरबार चांगली राणी तू.
आणि मग
माय नऊ महिना नऊ दिवस पोटना वज वागस.
हा
कितला वज वागस? एक किलो न धरली कनी कुती दोन किलो न धरली, पण बारा वरीच होई गयात म्हणा पंच्याहत्तर किलो न वज तू समायरा. आज आज हनुमान जयंती, मी चाललो भजन म्हणाले. हा
त्या भजन मला यायला होता.
मी भजन म्हणाल चाललो.
हा
नवी गादी आती टाक दे, तो नवा ब्लँकेट आता ते पाटेल कोणतावर का दपत नाही सुवाग राहते ना.
आणि मी काय लिहू?
आते जानू जेवण करले जो. हा मी हेच भजन हॅलो संदेश मी भजन म्हणी येस. हा आई बोलू द्या आणि तसा नुनू का टन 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 अल्लाबू
I love you म्हणता रे याचा लालाबू म्हणाले. बाई काय नाव शिकणं?
हौसा.
हा डुप्लिकेट नाव बदलायचं नाही हा? त्याच्यामुळे कशाला होईल? चांगली चालू दिसते मला. गल्लीतले पोरं तुला ओळखायला लागले, नावाने नावाने मला राहिले तुला बे.
मी काय अशी तशी नाहीये, मी खानदानी पोरगी आहे बरं का.
मग मी बिगर खानदानची आहे का?
मला काय माहिती
माझं नाव त्याला माहिती का? विचार बरं माझं नाव.
माहिती का? रुपाली बाई.
ए माझं होड नाव सांगते तू, तुझं नाव ते सांगते माहिती का? किती चालू आहे तुम्हाला आता दिसून गेली.
मी काही चालू गेलो नाही बरं का, मला काही नाव ठेवू नका, मी पहिलेच सांगते.
माझ्या नवऱ्या सगळं का बरं लग्न केलं होतं?
मी काय त्यांच्या घरी नव्हते आले, ते माझ्या घरी आले होते, मला लग्न करून आणलं.
देखा ना तुला कसा पोरे होत असते.
हा मी पैदा करीन चार पाच.
आज हनुमान जयंती, मंदिर मा जावाना, भजन मनाना, रात दिवस भजन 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 करा. आता हो चलाचा मंदिर मा हनुमान जयंती आज.
हात तिकडे करतो. बाई ना तो तरुणा येईल नाही ना अजून सूत्रधार.
आई येणार ना एसटीवर एका उन्हात त्या बी. मग काय आहे?
कारण ना इथला लवकर ये पडला तू.
अरे झाडू करणं पडत, पाणी भरणं पडत, अगरबत्ती लावणं पडत.
तुला भजन येस का उपाडा लिहू नका.
नाही भो त्या बोलत सो.
भजन शिका म्हणा पाई.
हा हा
मी मरी गऊ मग काय म्हणशात?
बरोबर आहे.
आंग गाब्या बोबो
आई झुमका आई झुमका आई
देवना भजन म्हणलं का
आंग गाब्या बो. अरे सूर जामलो द्याला रे.
झुमकावाले पोर.
आ उठल उठल आई चला चला.
हाय झुमका, हाय झुमका, हाय झुमका वाली पोर, हाय नदी दडी लेका. तुम्ही बाय ना कसा बी आणत कसा लागला.
हवालदार नगर पोटऱ्या लंब्या करत होतो आल्या. चला आटे मंदिर कोणतं? हनुमान मंदिर तर झुमका घालली ना.
अरे औरत साला त्या टपरीवाला लागलं बरं ते गाणं, ते ऐकत ऐकत जुनं झालं मी. आ हनुमान आ अरे अंजनीच्या सुता, अरे एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अरे अंजनीच्या सुता, अरे अंजनीच्या सुता, अरे एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. धन्य तुझी राम भक्ती, धन्य तुझी धन्य तुझी राम भक्ती,
बालपणी गेला ते तू सूर्याला राया, बालपणी गेला ते तू सूर्याला राया.
अरे घाबरली धरती,
बोला बोला बोला
अरे एक मुखाने ओ मला बापरे, म्हणे पोट नाही आटे तुटी गेली भाऊ.
काय व्हायला? थांब, आंबोली शिराने फोन करेले.
नको कर गोया ठेले भजन चालल्या तुम्ही तुमल्या तुमची मायणी सप.
पोटने हड्डी बाई पोट मा बटे आतड्या गोधड्या राहते तर तो पोटनी हड्डी तुझा ना म्हण राहणार.
काय बनाडे आज?
तुमले काय माहिती का, आज त्यांना लग्न व्हायले आणि आज त्यांनी सुहाग राहते म्हणजे तो पोटनी हड्डीला बाना घरी निघी घ्या.
नाही नाही, हा हा, बरोबर आहे. हा.
चला आपण भजन करू. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. बोला बोला जय जय हनुमान.